आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सध्याच्या काळात मोबाईल फोन हा आपल्या जीवनाचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग बनला आहे. स्मार्टफोन हे संपर्काचे साधन असले तरी त्यात माहितीचे अनेक स्रोत असल्याने अनेक जण मोबाईल फोनमध्ये तासन तास डोकावताना दिसतात. एका सर्वेक्षणानुसार मोबाईल वापरात आपला भारत देश हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर भारतीय लोक दररोज कमीत कमी पाच ते सहा तास मोबाईलवर घालवतात. अशातच मोबाईल फोन वापरणाऱ्यांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारच्या भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण म्हणजेच ट्रायकडून आता सर्व मोबाईल धारकांसाठी एक नवीन सेवा सुरू केली जाणार आहे. सध्या मोबाईल फोनच्या माध्यमातून संपर्क करून अनेक मोबाईल वापरकर्त्यांना लुबाडण्याच्या आणि त्यांची फसवणूक करण्याच्या अनेक घटना घडत आहेत. स्पॅम कॉल करून त्रास देण्याचा प्रयत्न देखील केला जात आहे. आता यावर आळा घालण्यासाठी केंद्र सरकारच्या दूरसंचार विभागाने सर्व मोबाईल धारकांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. देशभरातील किंवा जगभरातील मोबाईल वापरकर्त्यांसाठी अनोळखी नंबरवरून फोन कॉल, मेसेज येणे ही एक मोठी गंभीर समस्या आहे. तर काहींना अनोळखी नंबरवरून कॉल आल्यास भीती देखील वाटते, कारण मागील काही दिवसांमध्ये हजारो मोबाईल धारकांची मोठी फसवणूक झाली आहे. अनेक मोबाईल वापरकर्त्यांचे तर अशा अनोळखी फोन कॉलमुळे बँक खाते देखील रिकामी झाली आहे. त्यामुळे अशा प्रकारावर आळा घालण्यासाठी केंद्र सरकारच्या Telecom Regulatory Authority of India म्हणजे ट्रायकडून हे महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे. सर्व मोबाईल धारकांसाठी एक नवीन सुविधा अंमलात आणली जाणार आहे. या नवीन सुविधेमुळे आता जी व्यक्ती तुम्हाला फोन कॉल करेल त्या व्यक्तीचे नाव तुमच्या मोबाईल मध्ये सेव्ह केलेले नसेल तरी त्याचे केवायसी आधारित खरे नाव व नंबर तुमच्या मोबाईल स्क्रीनवर दिसणार आहे. त्यामुळे आता कॉल उचलण्यापूर्वी कॉलरचे खरे नाव कळेल. हा नियम लागू झाल्यानंतर कॉलर आपली ओळख लपवू शकणार नाही. त्यामुळे फेक बनावट कॉल किंवा फसवणूक करणाऱ्या फोन कॉल पासून मोबाईल वापरकर्त्यांची सुटका होईल. कारण सिम कार्ड खरेदी करताना ज्या नावाने फॉर्म भरून कागदपत्रे दिली आहे तेच नाव मोबाईल स्क्रीनवर दिसणार आहे. सध्या खाजगी ॲप ट्रू कॉलर वरून अनोळखी नंबरची माहिती मिळते, मात्र येथे मिळणाऱ्या कॉलरची माहिती खरी असतेच असे नाही व तसेच ट्रू कॉलर ॲपवर मोबाईल वापरकर्त्यांचा डेटा चोरी केल्याचा आरोप देखील आहे. मात्र भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण अर्थात ट्रायकडून केवायसी आधारित जी सुविधा सुरू करण्यात येणार आहे त्याद्वारे मोबाईल धारकांना शंभर टक्के अचूक व खरी माहिती मिळणार आहे. भारतातील प्रमुख टेलिकॉम कंपन्या जिओ, एअरटेल, व्होडाफोन आयडिया आणि बी एस एन एलच्या सर्व वापरकर्त्यांना, म्हणजे सर्व ग्राहकांना सरकार लवकरच येत्या काही दिवसात C N A P caller name प्रेझेंटेशनची एक नवीन सुविधा देणार आहे, ज्यामुळे त्यांना इनकमिंग कॉल्सवर कॉल करणाऱ्यांचे खरे नाव त्यांच्या आधार कार्डवरील माहितीनुसार दिसेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.